इकडे पण ही पानं अशी बाहेर येतात. ते ॲक्च्युअल झाड आणून आर्टिफिशियल लावलं तर ठीक आहे. गवत जंगलात एखादं पण.
हे ओरिजिनल आहे का हे सर? शपथ, कसं ते तयार केलं बरं तुम्ही?
आता मी एका झाडाला जवळ जाऊन थोडंसं पिक्चर काढून पिक्चर काढले.
ओरिजिनलच आहे हे सगळं स्किन हा. याचं नाव काय आहे? नीलगाय.
नीलगाय.
आपल्या महाराष्ट्रात कुठंच नाही, आपल्या इंडियातच नाही.
याचं रानगवा. गौर आणि रानगवा या जगातील सर्वात मोठा गोवंशीय प्राणी आहे. जगातल्या रानगव्यापैकी 85% रानगवे भारतात आढळतात. केवळ दिसण्यावरून याला इंग्रजीत इंडियन बायसन असे म्हणतात. परंतु बायसन आणि रानगवा दोन वेगवेगळे कुळातील जीव आहेत. रानगवा गवत चरतो, झाडांची पाने, फुले, फांद्या खातो. तसा तो शांत प्राणी आहे, पण एखादी गोष्टची भीती वाटली तर तो फुरफुरतो, आक्रमक होतो. त्याचा आकार, ताकद पाहता वाघ आणि समुद्रातील मगरी हे दोनच प्राणी प्रौढ गव्याशी दोन हात करू शकतात. वाघ आणि समुद्रातील मगरी. डक्स, भारतीय गेंडा. जरा मराठीतलं घेतो आहे ना, पोरांनी वाचलं <laughs> तर आहे ना. ही जी आयडिया आहे त्याला काय म्हणायचं? टॅक्सिडर्मी म्हणायचं. म्हणजे मेलेल्या पशुपक्ष्यांची कातडी काढून साफ करून जतन करणे व त्यात विशेष सामग्री भरून जिवंत पशुपक्षाप्रमाणे दाखवणे म्हणजे टॅक्सीडर्मी.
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 टॅक्सिस म्हणजे अरेंजमेंट म्हणतात इंग्लिशमध्ये आणि डर्मी म्हणजे स्किन जी असते.
स्किन, हां.
डर्मस.
पक्षाची कातडी काढणे आणि साफ करणे. पक्षाच्या कातडीचा आतील भागावर बोरिक पावडरने चोळणे व त्यावर चिमूटभर आर्सेनिक पावडर लावणे.
पक्षाच्या कातडीमध्ये गवताच्या पेंढ्यासारखे साहित्य वापरून आकार तयार करून तारांच्या साहाय्याने आधार घेणे आणि पक्षाला दोऱ्याने शिवणे आणि काचेचे डोळे लावणे व झाडाच्या फांदीवर किंवा लाकडाच्या फळीवर उभा करणे. वा वा वा, किती आयडिया सुंदर काढली हो ही. आणि ओरिजिनल स्किन आहे हो, त्याला काय होत नाही, काय नाही ना. खूप छान.
कारण की ते तेवढं क्लीन करून ठेवलं.
मॅडम, फ्रॉम तुम्ही सातारा is मम्मीच नाशिक.
मी माझं गाव येणार नाशिकचं, माझी आई सातारा.
सातारा कोरेगाव. Okay okay. Satarkar म्हणजे तुम्ही आजोळ आहात.
आजोळ.
आजोळही मामा वगैरे असतात, त्यावेळी तर आपण सातारच्या मातीतले आहोत आणि क्रांतिकारकांची माहिती भूमी आहे. तुम्ही माहिती दिली आमच्या स्टुडंटसाठी, त्याबद्दल प्राकृतिक इतिहास विभाग, national historic section, history section. तर मॅडम, तुम्ही माहिती खूप दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या मुलांपर्यंत हे ब्राउचर आम्ही पोचवतो आणि खूप छान माहिती दिली, तर खूप खूप धन्यवाद मॅडम.
Thank you. तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल.
Thank you. ओके. हां, चला येतो, परत भेटू मग. तुम्ही साताऱ्याला आला तरी या मग. त्या ब्राउचरवर तुमचा नंबर द्या प्लीज. म्हणजे आला तर, म्हणजे कसं तुम्ही एवढं इथं सांगताय, मग साताऱ्यात जर आला तर आमच्या शाळेला, स्कूलला भेटी देऊ शकता.
सर, मी कासला मी हां, नेचर ट्रेल्स पण.
कास पठार पक्ष ते तिथं मला एक तुम्ही हे द्या तुमचं नाव आणि तुम्ही साताऱ्याला आला ना तर आम्हाला ते बरं वाटेल म्हणजे. आणि तुम्ही इथं काम करताय किती, म्हणजे मुलांसाठी उपयोगी आहे. माझे स्टुडंट डॉक्टर आहेत वगैरे किंवा असे वेगवेगळे हे काम करतात. काय नाव तुमचं म्हटलं मॅडम, दीदी?
जान्हवी.
हं, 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 हं. नाही, तुम्ही आता साताऱ्याला नक्की या आणि आमच्याकडे व्हिजिट द्या. हां. आणि कसं आहे, आपण म्हणजे हे मुलांना एक सेवाच आहे हो तुमची. म्हणजे तुमचा किती शिक्षण झालं हे माहिती, जिओलॉजिस्ट का?
मी BSc zoology केलं आहे माझं आता आणि इथे PG diploma आहे माझा म्युझिओलॉजीमध्ये, म्युझिओलॉजी अँड कॉन्झर्वेशन.
हं, हं. हं.
आणि आता मी सध्या माझा MSc करते एन्व्हायरमेंटल सायन्स.
तिथं पेमेंट वगैरे भरपूर असेल म्हणजे. हां.
मिनिमम.
मग भरपूर आहे आणि मस्त असतं. आणि कसं एवढी माहिती पण देत नाही <laughs> आम्ही बघतो ना, तर तुम्ही एवढी माहिती देताय तर खूपच म्हणजे.
कासला यायचं आहे, कास आणि वासोटा.
या या, कास पुष्प वासोटा हा किल्ला याच्यात आत आहे, कोयना डॅम शिवसागरच्या. छान आहे. परत मत्स्यस्थिती आहे आमच्याकडं. तुम्ही आला इकडं तर परत कोयना डॅम आहे, तारळी डॅम आहे. तारळी डॅमच्या तिथंच आहे जवळपास आम्ही.
हां, तर आम्ही नेचर ट्रेल्सचा हे पण.
नक्की. या तुम्ही, हां, नक्की या आणि छान. ओके, हां, माझ्याकडे आता कॉन्टॅक्ट नंबर घेतला आहे. Okay okay.
काय असेल मुलांना काही माहिती वगैरे
तर आम्हाला देऊ शकता, तिकडे ट्रिप बी होईल पाच पा आणि रस्त्यावर आपली शाळा आहे तिथं, म्हणजे जाताना तुम्हाला आम्ही म्हणजे एका चांगला पाहुणचार बी करू, चहा पान नाश्ता किंवा स्कूलला भेट. चालेल, येतो मग. हां, okay, thank you, thank you. तर हे म्युझियम पाहत असताना खूप वेळ लागतो. इथं 200 रुपये तिकीट आहे, परंतु विद्यार्थ्यांसाठी फ्री आहे आणि फ्री ऑफ कास्ट इकडचं हे आहे. तर आपण आता पाहूया. या ठिकाणी आमचे ट्रिपचे मेंबर आहेत. इकडं आम्ही सध्या अभयबोधी आणि हे सगळे आलेलो आहोत. या ठिकाणी वस्तू संग्रहालयामध्ये विविध प्रकारची माहिती. चला. तर म्युझियम पाहून झालेलं आहे. आमच्या या ट्रिपमधले असणारे हे सर्व धम्मचारी अभयबोधी आहेत, कवी आणि वक्ते प्रकाश काशीळकर, मोरे दादा आणि शिवम मोरे. हे आम्ही आता खूप छान आम्ही फोटोग्राफी केली, मरीन ड्राईव्ह बघितलं, मुंबई आमचं दर्शन आज सुरू आहे. तर आम्हाला खूप छान वाटतंय आणि ही माहिती पाहताना एक ऐतिहासिक माहिती आपले साताऱ्याच्या कोरेगावच्या दिदीसुद्धा आम्हाला ओळखीच्या निघाल्या, मग ती माहिती दिली मुलांसाठी वगैरे, अगदी खूप चांगलं ते म्हटलं आम्ही हे करतो. तर खूप सुंदर आहे इकडं वेगवेगळ्या प्रकारचे या आता बाहेर. तर खूप सुंदर अशी माहिती आहे आणि इकडचा जो भाग आहे बघून आलो. हो कांबळे सर, हे करा की बोला की इथं आता हे चालू आहे ना, मी आता क्लोज करतोय. हां, बोला की जरा हे माहिती. हां, तर आपले इकडं मोरेदादा आहेत, तुम्हाला हे कसं वाटतंय म्हणजे ही गॅलरी पाहताना किंवा वेगवेगळ्या प्रकारचं माहिती घेत असताना?
आज जे आपण मुंबईला आलो, हे शिवाजी वस्तू संग्रहालय जे आम्ही पाहायला मग 10:15 वाजता आलो, तिकीट काढून आलो, पण तिकीट काढण्याचा इतका आनंद झाला.
हां,
एंट्री करतानाच महामानव भगवान बुद्धांची स्टॅच्यू इतका सुंदर असा वाटला की आमची मनं भारावून गेली.
स्टॅच्यू हां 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 हां
आजही मी ह्या इमारतीमध्ये बसलेलो आहे, पाठीमागे भगवान बुद्धांचं चित्र दिसतंय आणि हा परिसर इतका शांततामय आणि इतका व्यवस्थित, त्या महानगरपालिकेनं किंवा ह्या ट्रस्टीनं इतकं सुंदर असं लोकांना हे सिच्युएशन दिलेलं आहे.
हां, शांत. जैन उपासक बौद्ध धर्माची माहिती दिलेलं आहे. हां हां,
त्यातून बहुतेक बरेचसेच अभ्यास करण्यासारखं असं हे वातावरण आहे आणि खूप खूप समाधान वाटलं.
वातावरण आहे.
मुंबई आपली काय आहे की जगाच्या पाठीवर मुंबई हे एक इतकं सुवर्ण असं एक शहर आहे.
शहर आहे, महानगर आहे.
आणि जगाची आर्थिक राजधानी म्हणून जिला मानतो आपण, भारताची आर्थिक राजधानी म्हणतो ते ती मुंबई शहर, गेटवे ऑफ इंडियाच्या जवळच.
भारताची आर्थिक राजधानी असं म्हणतात. महाराष्ट्राची राजधानी तर आहेच. हं, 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 हं.
इथून बाहेरच्या प्रदेशातून जी लोक इथे येतात त्यांना जो मुंबईचा आदर्श किंवा भगवान बुद्धांचा देश म्हटलं जातो,
हं, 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 हं. हे सहलीसुद्धा आलेले आहेत, असे सहली भेटी देत असतात.
या वास्तू संग्रहालयाला
बरोबर आहे. कुठून आले हे सहल बाळानो? सहल सहल तुमची स्कूलचं नेम सांगा, स्कूल नेम सांगा. मुलुंड ना? हां, मगाचीच तुम्ही स्टुडंट आहेत भेटलेले. ओके ओके, खूप छान माहिती मिळते का तुम्हाला? एक दोन मिनटं फक्त यांना. तुम्हाला छान माहिती मिळते का बाळांनो? Very good information. हे तुम्हाला माहिती मिळते का चांगली व्यवस्थित मिळते ना? मॅडम कुठून सहल आले ही तुमची? मुलुंड. म्हणजे आता स्कूल चालू झाले इकडच्या? कधी झाले? आत्ता झाले? हां हां हां, लई मोठी स्कूल आहे. चालेल, या पुढे या, बोला. हां बोला. तर आपणाला खूप छान वाटतंय. आता इकडं पक्ष्यांचा विभाग आहे. आता इथं बघा, शेष स्थायी गुजरात येथील 11व्या शतकातील ही इमारत स्टॅच्यू आहे. म्हणजे असे बरेचसे स्टॅच्यू आहेत की जेणेकरून हां येता बघून मग तुम्ही. ओके, धन्यवाद. आपण बहुमोल वेळ काढून मोरे दादा आपण माहिती दिली. खास सुपणे कराडमधून तुम्ही आलेला आहात आणि बरेचसे तुम्ही पुस्तकसुद्धा खरेदी केलेलं आहे. म्युझियमचं मराठी बुक तयार केलेलं आहे, माहिती याच्या आवडलं.
पूर्ण म्युझियमचं संपूर्ण माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे, ते मला आवडलं.
हां हां हां.
आणि जवळजवळ भगवान बुद्धांचं जो काही विशेष आहे या भारतामध्ये त्याचं संपूर्ण या संग्रहालयामध्ये आपल्याला त्याचं माहिती मिळते.
हं, हं. हं, हं, हं. माहिती मिळते, इथंभूत माहिती मिळते. ओके, तुमचा असं भेट द्यावा, भेट द्यावी अशी तुमची म्हणजे विनंती आहे.
अवश्य हा भेट द्यायला हरकत नाही. विद्यार्थी दशेत असू हा सर्व लोक.
ओके, धन्यवाद. आपण बहुमोल वेळ काढून ही माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
जय भीम.
जय भीम.
छायाचित्रण तंत्रज्ञानाचा शोध 1839मध्ये झाला आणि या तंत्रज्ञानाचा वापर इतिहासाच्या दस्तऐवजीकरणामध्ये एक महत्त्वाचा भाग. तत्कालीन ब्रिटिश सरकारने भारतातील पुरातत्व स्थळांचे दस्तऐवज तयार करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणावर केला. 1861मध्ये भारतातील पुरातत्व सर्वेक्षण विभागाची स्थापना करण्यात आली आणि या संस्थेचे दस्तऐवज प्रक्रियेत चित्रीकरण समावेश केलेला आहे. आणि या कामासाठी आज क्षणचित्रणाचे स्वरूप बदलून डिजिटल झालेले आहे, तरीही दस्तऐवजामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे. सुरुवातीच्या काळात छायाचित्रकारांनी काही महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळाची काढलेली छायाचित्रे येथे प्रदर्शित या प्रदर्शनामध्ये इथं जे म्युझियम आहे त्याच्यात केलेले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीचा हा भाग आहे. सुरुवातीच्या काळातील हे जो भाग आहे ब्रिटिश लायब्ररीच्या संग्रहातील मूळ निगेटिव्हपासून 19व्या शतकातील प्रक्रियेचा एक भाग करून बनविलेला या आधुनिक प्रिंट्स पश्चिम भारतातील प्रारंभिक छायाचित्रण व पुरातत्व शास्त्र या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात प्रदर्शित होत्या. हे प्रदर्शन ब्रिटिश लायब्ररी लंडन यांच्या सहयोगाने या संग्रहालयात प्रदर्शित होते. हे छायाचित्रे वारसा स्थळांचे संरक्षण, त्यांच्या संवर्धनातील आव्हान आणि गरजा या मुद्द्यावर विचार करण्यास, म्हणजे त्या काळामध्ये कशा पद्धतीचं छायाचित्रण होतं हे आपल्याला पाहता येतं. तुम्ही पाहू शकता. कारले भाज्याची लेणी.
श्रद्धेचे उपासक.
फोटो काढतो.
मुकुटधारी बुद्ध, गांधार, अफगाणिस्तान या ठिकाणी असणारा स्टॅच्यू. गौतम बुद्धांनी सामान्यतः भिक्षूच्या साध्या वेशभूषेत अंकित केले जातात, परंतु अनेकदा त्यांना विविध अलंकार व सज्जित मुकुट परिधान केलेले अंकित केले जाते. त्यामधून गौतम बुद्धांचे चक्रवर्ती किंवा सार्वभौम स्वरूप हे आपल्याला सिद्ध होते. मुकुटधारी बुद्ध. विष्णू.
एकत्र आहे त्यांचा अवतार, अवतार एकत्र आहे लक्ष्मी नरसिंह.
वामन, नरसिंह, नरसिंह, वराह, वराह, कुर्मा, मत्स्य, परशुराम, रामचंद्र, कृष्णा, बुद्ध, लॉर्ड बुद्धा, कालकी, हे नऊ अवतार. गौरीपट्टी.
दुर्गा, ब्रह्म, दुर्गा, स्त्री शक्ती, महिषासुरमर्दिनी. चामुंडा. चामुंडा हे ब्राह्मणीय शक्तीचे रौद्र रूप, स्त्री रूप आहे. चामुंडा. मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्यामध्ये देवीच्या दुष्ट प्रवृत्ती व राक्षसांचा विजयाचे वर्णन आहे. या वर्णनानुसार देवीने कालीची निर्मिती केली, जिने <clears throat> Chandmund या राक्षसाचा <clears throat> संहार केला. चंडमुंड <clears throat> म्हणून तिला चामुंडा, चंडमुंड. विविध अलंकारिक सजलेल्या चामुंडा देवी येथे प्रेतावर पाय ठेवून बसली आहे. तिच्या हातात वज्र, डमरू, खडग, अक्षमाला, सोटा, कपाल आहे. तिच्या ओठांच्या कडेने बाहेर येणारे दात, वटारलेले डोळे व ज्वालांची प्रभावळी तिच्या क्रुद्ध रूपात भर टाकतात. सप्त मातृका. त्रिमूर्तीची संकल्पना ठीक आहे. शेषशायी विष्णू. विजापूर जिल्हा, कर्नाटक, इसवी सन 7व्या शतकात. शेषशायी विष्णू, सदाशिव असं हे स्टॅच्यूचं नाव आहे. तुम्ही कुठून आला? इकडंच आहे? हां, एवढ्या लांबून बघायला आला इकडे? बरोबर.
भग्न गणेशाचे मुख वक्रतुंड सूर्यकोटी या संस्कृत श्लोकात वर्णन केल्याप्रमाणे त्याचे रूप आपल्यासमोर उभे आहे. गणेशाला लंबोदर असे म्हणतात, कारण त्याचे पोट प्रचंड आहे, त्यात संपूर्ण विश्वाचा वास आहे असे मानले जाते. गणेश हा शंकर आणि पार्वती यांचा पुत्र असून त्याचा जन्माच्या वेळेच्या अनेक कथा प्रचलित आहे. सर्वात लोकप्रिय कथा म्हणजे पार्वतीने ती स्नान करीत असताना पहारा देण्यासाठी आपल्या शरीरावरच्या उटण्याचे व मातीने एका मुलाला घडविले आणि त्या मुलाला स्वतःच्या पित्याचे म्हणजे शंकराला घरात जाण्यास मनाई केली. तेव्हा शंकराने त्याचा शिरच्छेद केला. आपल्या पुत्राच्या या स्थितीमुळे पार्वतीने रौद्ररूप धारण केले आणि त्याला पुन्हा जिवंत करण्यास सांगितले. तेव्हा शंकराने मुलाच्या देहावर बुद्धिमानाने दयाळू प्राणी असलेल्या हत्तीचे डोके लावून त्याला जिवंत केले. असा हा गणेश याची आख्यायिका किंवा माहिती आहे. सरस्वती विद्यादेवी. सरस्वती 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 म्हणजेच विद्यादेवी. कर्नाटक इथले हे शिल्प 12व्या शतकातले आहे. सरस्वती ही विद्येची आणि विविध कलांची देवी असून ती हिंदू आणि जैन धर्मामध्ये पूजनीय आहे. या शिल्पात सरस्वतीच्या तीन हातात संगीताचे द्योतक असलेला वीणा आहे. वाईट शक्तीवर नियंत्रण ठेवणारा पाश आणि ध्यानसाधनेचे महत्त्व सांगणारी अक्षरमाला आहे.
चौथा हात भग्न झाला आहे, ज्यामध्ये कदाचित ज्ञानाचे प्रतीक असणारी पोथी असावी. विविध अलंकारांनी ती सजली असून या अलंकाराचे आणि प्रभावलीवरील नक्षीकाम अतिशय सुंदरतेने कोरलेले आहे. प्रस्तुत शिल्प होयसळ शैलीचे उत्तम उदाहरण आहे.